खरं पांग फिटलं तर आपले अक्षय भैया मुंडे यांनी जी संघर्ष केलं, कारण मला असं आठवतंय की मी दोन हजार चौदापासून या बीड जिल्ह्याच्या सानिध्यात आहे. जसं येतो की बाबा आपण धनंजय मुंडे साहेबांपासनं वाल्मिकांना असतील आपले, ह्या बीड जिल्ह्याचं एवढं कौतुक आहे की इथली मातीची मला कसं अजूनपर्यंत कळलं नाही. जेवढं मी लाल मातीत खेळलो पण ह्या बीडच्या मातीचा मला अजून अंदाज आला नाही की ह्या बीडच्या मातीत असे आपले अक्षय भैयासारखे कोहिनूर हिरे जन्माला घातलेत, ते मी आज बघतोय. आणि असं अक्षय भैया असू दे, राजकारणात असू दे, उद्योग जगात असू दे, भरपूर आहेत. आपले धनंजय मुंडे साहेब असतील, अण्णा असतील, असे कितीतरी हिरे ह्या बीड जिल्ह्यात आहेत. मी माझं मत आहे आईसाहेब, सद्गुरू ऐसा पाठी राखा इतिरांचा लेखा कोण करी, एक म्हण आहे, सद्गुरू पाट ऐसा पाठी राखा इतिरांचा लेखा कोण करी. हापूस आंब्याला हापूस आंबाच येत आहे, म्हणजे हा आपला पांगरी गावचा एक हापूस आंबा आहे. लिंबोळ्याला लिंबोळ्या लागते, पण ह्या हापूस हापूस आंब्याचं जे आपण हे केलं आज सत्कार समारंभ बघून मला खरंच आज माझ्या डोळ्यात एक पाणी यायला लागलंय की बाबा एक आनंदाचे अश्रू आलेत. अक्षताताई आहेत माझ्या माझ्या मानलेल्या बहिणीपेक्षा माझी मोठी बहीण असल्याने, कारण मला बहीण नाही आहे, मी त्यांना पहिलाच म्हणलंय. आज त्यांच्या एक डोळ्यात सुख आहे तर एक डोळ्यात दुःख आहे. तरी काळजी करायचं नाही, ज्या दिवशी अण्णा बाहेर येतील त्या दिवशी आपण हत्तीवरनं मिरवणूक काढायची आहे. हत्तीवरनं मिरवणूक गोपीनाथ गडावरनं गाव परळीपर्यंत आपण हत्तीवरनं मिरवणूक करायची आहे आदरणीय मुंडे साहेबांसोबत मिळून. तर आपण येणाऱ्या काळात नक्कीच मोठा सत्कार घेऊ. मला इथं गावात आपण आलो, माझे गुरुवर आहेत आमचे बुरकुरजी सर. आज खरं आमचा याचा योग नव्हता, पण सरांनी आम्ही बोलून आम्ही रिक्वेस्ट करून भैयांच्या सत्कार समारंभाला आलो आणि गावाचं प्रेम बघून एकदम माझ्या मनाला एकदम आनंद वाटलाय. आपले आदरणीय मुंडे साहेब आहेत, डॉक्टर आहेत, यांची माझी ओळख आहे, पण समोरासमोर कधी आपली झाली नव्हती. तुम्ही भरपूर अक्कलकोटला येत आहेत, मला येऊन सांगतात साहेबांचे भाऊ वगैरे येऊन गेलेत म्हणून. जास्त काय वेळ घेणार नाही मी. असंच प्रेम आमच्या अक्षय भैया राहू दे आणि गावातल्या सगळ्या तोरण पोरांवर असंच जर सत्कार सोहळा, आणि आता दादा म्हणले की सगळ्यांनी वर्गणी काढली, अशी वर्गणी काढून जर सत्कार सोहळे होत असेल, अजून ह्या गावात दहा I P S P S I काही होऊ शकतं. ह्या जे आपले वयस्कर वडीलधारी माणूस बसलेत यांच्या आशीर्वादानं अक्षय भैया असंच पुढे तुम्हाला घवघवीत यश मिळो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.